त्यानंतर पहा पुढील प्रश्न चोपन्नावा, एकशे चार किलोमीटर बरोबर किती किलोमीटर? एकशे चार म्हणजेच काय? पाव किलोमीटर म्हणजे किती असतं? दोनशे पन्नास मीटर असतं. मग पुन्हा आपल्याला किलोमीटरमध्ये सांगायचं आहे, म्हणजेच भागिले आपल्याला हजार करावं लागणार आहे, कारण एक किलोमीटर म्हणजे किती असतं? एक हजार मीटर. हे दोन शून्य कॅन्सल, काय राहिलेलं आहे? पंचवीसशे चार, जितके शून्य तितके अंकानंतर पॉईंट, म्हणून पॉईंट पंचवीस असणार आहे आपलं बरोबर उत्तर. पहा कुठे दिलेलं आहे? तीन नंबरच्या पर्यायामध्ये, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. पुढील प्रश्न, खालील आकृत्यापैकी विशाल कोन कोणता? विशाल कोन कोणाला म्हणतो आपण? नव्वद अंशापेक्षा जास्त आणि एकशे ऐंशीपेक्षा कमी असणाऱ्या कोणाला आपण काय म्हणतो? विशाल कोन. पहा हा लघु कोन आहे, हा काटकोन आहे, हा आहे विशाल कोन. तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे, हे देखील लघु कोन आहे. पुढील प्रश्न, अठराशे तीन ही संख्या दोन शतकांनी कमी करून लिहा. दोन शतकांनी म्हणजे काय? दोनशे आपल्याला कमी करायचं आहे म्हणजे वजा करायचं. मग पहा किती येणार आहे? सोळाशे तीन येणार आहे. उत्तर आहे दोन नंबरच्या पर्यायामध्ये, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. पुढील प्रश्न.